मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
3 वर्षीय बालकाच्या अपहरणाचा उलगडा. अपहरण करणारा आरोपी अटक. बालक सुखरूप पालकांच्या ताब्यात. अपहरणातील आरोपीस अटक. पोलीस ठाणे विवेकानंदच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. याबाबत अधिक माहिती अशी की 26 मे 2025 रोजीचे 10:30 वाजता दरम्यान गुमस्ता कॉलनी, कव्हा रोड, लातूर येथील एका 3 वर्षीय बालकाचा कोणीतरी अज्ञात इसमाने अपहरण करून पळवून घेऊन जाण्याची घटना घडली होती. सदर घटनेवरून वरून पो. स्टे. विवेकानंद चौक, लातूर येथे गुरन 346/2025 कलम 137(2) भारतीय न्याय संहिताप्रमाणे दिनांक 26 मे 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा प्राथमिक तपास सपोनी शिनगारे यांनी केला. त्यांची बदली झाल्यानंतर सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन रेडेकर हे करीत आहेत. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉ अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर रणजित सांबत यांचे मार्गदर्शनात पोलीस ठाणे विवेकानंदचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांचे नेतृत्वात पोलीस ठाणे विवेकानंद चौक, लातूर येथील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक यांना सखोल मार्गदर्शन व सूचना करून रवाना करण्यात आले होते. दरम्यान सदर पोलीस पथकांनी मोठ्या प्रमाणात गोपनीय बातमीदार नेमून तसेच शास्त्रीय व तांत्रिक पद्धतीचा अवलंब करून गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून ताब्यात घेण्यात आले. आरोपी नामे महेश रमाकांत सूर्यवंशी, रा. सिद्धेवर नगर, औसा ता. औसा याने मुलाच्या अपहरण करून त्यास पळून घेऊन गेल्याचे कबूल केले. विवेकानंद पोलीस ठाण्याच्या पथकाने आरोपीला आज दिनांक 6 जून 2025 रोजी सोलापूर येथून तर बालकास पंढरपूर येथून स्थानिक पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेतले आहे. सदरचा बालक सुखरूप असून त्याला त्याच्या आईचे ताब्यात देण्यात आला आहे. नमूद आरोपीने नेमक्या कोणत्या कारणासाठी बालकाचा अपहरण करून पळवून घेऊन गेला होता यासंदर्भात वरिष्ठांचे मार्गदर्शनात पोलीस ठाणे विवेकानंदचे पोलीस अधिक तपास करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर रणजित सांबत यांचे मार्गदर्शनात पोलीस ठाणे विवेकानंदचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांचे नेतृत्वात पोलीस ठाणे विवेकानंद चौक, लातूर येथील पोपनी सचिन रेडेकर, मनीष आंधळे, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथकामधील पोलीस अंमलदार खुर्रम काझी, गणेश यादव, यशपाल कांबळे, रवी गोंदकर, राणा देशमुख, संजय बेरेकर, रमेश नामदास, सारंग लाव्हरे, सचिन राठोड, आनंद हल्लाळे, दीपक बोंदर, संतोष देवडे, गणेश साठे व शैलेश सुरे यांनी केलेली आहे.